आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिलखुलास आणि जय महाराष्ट्र या कार्यक्रमात लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांची मुलाखत. मुंबई, दिनांक एक मे दोन हजार चोवीस. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय निर्मित दिलखुलास कार्यक्रमात लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांची कायदा व सुव्यवस्था या विषयावर शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस आणि शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी आकाशवाणीच्या सर्व केंद्रावरून व न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर सकाळी सात पंचवीस ते सात चाळीस या वेळेत प्रसारित होणार आहे. ही मुलाखत विभागीय माहिती कार्यालय लातूरचे सहाय्यक संचालक डॉक्टर श्याम टरके यांनी घेतली आहे. लातूर जिल्ह्यातील जिल्हा पोलीस प्रशासनाने कायदा व सुव्यवस्था याबाबत पूर्वतयारी कशा पद्धतीने केली आहे, याविषयी दिलखुलास कार्यक्रमातून लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री मुंडे यांनी माहिती दिली आहे. तर जय महाराष्ट्र कार्यक्रमात ही मुलाखत शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता तीस मिनिटाला महासंचालनालयाच्या समाजमाध्यमांच्या पुढील लिंकवर पाहता येणार आहे.